पाय केवढे कपडे धुवून घेतले माझ्याजवळून, जशी काही मी धोबीन यायच्या घरी आली. रोजानं ठेवलाय मले कपडे धुवासाठी. एवढे मोठे कपडे टाकून दिले साऱ्या गावाचे, जसे काही इथंच आले कपडे. हा, असं वाटतं वर्षभरापासून ह्या लोकांनी कपडे नाही धुतले, माझ्यासाठीच ठेवले होते. चाल बापा झाले आता, मोठ्या जीवातून जीव निघून गेला होता माझे कपडे धुता धुता. एवढे कपडे तर मी आयुष्यात कधी धुतले नसन. आज यायच्याच घरी मला माहेरातच येऊन एवढे कपडे धुवा लागून राहिले. माझ्या सासऱ्यात माझ्या नवऱ्याने एवढे कपडे कधी कपडे नाही टाकले, सासूने नाही म्हटलं कधी एवढे कपडे धुई म्हणून. तेही हातानं मशीनमध्ये नाही टाकू दिले तिनं मला कपडे. याचा बदला तर घेईनच मी तिच्याजवळून. बापा बापा एवढे कपडे धुतले काय व बाई छाया? हा लय दिवसचे असं हो येईना कपडे नसन धुतले. बरं केलं धुवून टाकली तर, साजरे धुतले, चकचक निघाले कपडे. नाही आई एवढ्या वेळची नाही आली हो तू इकडे पाहाले मले? कपडे धुवून राहिली तुझी पोरगी मेली का हाय जिती हे पाहाले नाही आली तू? आता बरी आली कपडे गिपडे धुई दाय झाल्यावर. हा जरासं कोणी आलं नाही इकडे, भटकलं नाही का? चल बा जराशी हे धुवून राहिली तर वर्तन नेऊन टाकूनच देतो का काही? मोठ्या मतलबी आहे पण तुम्ही. आई तू त्या सुनाईसारखीच आहे म्हटलं, बस माय असाव तर तुझ्यासारखीच आई. बापा बापा ननद बाई भातच धुतले हो एवढे मोठे कपडे तर. हा भात धुतले आणि अजून आहे ना बाकीचे आणू काय धुवाले, तेवढे धुवून टाक ना मग आता. भातच तर झाले हे कपडे धुणं, ते धुवून घ्या. अन चांगले धुतले का बस पाण्यातून काढूनच टाकून दिले तसेच पिचक पाचक करून? जरासे चांगले धुवा लागत होते बाबा. अजून तुमचे भाऊ बोंबलतीन म्हणून असेच धुतले काय डागं डुगं राहते कपडे इले, साजरे धुवा लागते चकचक. वहिनी चांगलेच धुतले म्हटलं, चांगलेच धुवत असतो मी कपडे, असे पिचक पाचक करून टाकत नाही. पाण्यातून टाकून काढायची सवय नाही आम्हाला, तुम्हाला असं त्या सवय. आम्ही म्हटलं साजरे कपडे धुतो, हा वेळ लागला तरी चालते. तर आणि तुम्ही काय म्हणता म्हणले लवकर झाले, लवकर झाले काय हे? पुरा दिवस गेला म्हटलं माझ्या कपडे धुण्यात, आता हे आज वायातही नाही. आणि मला सांगून राहिलं तुम्ही का लवकर झाले लवकर झाले. धुवून पा बरं एवढे कपडे, स्वतःची धुवाची बोंब पडत नाही, मशीनमध्ये टाकतात मग कपडे. आणि काय हे कपडे काय वर्षभराचे ठेवले होते का माझ्यासाठी जमा करून, ननद येईन ना कपडे धुवन म्हणून? पाहत्या बाई हाय अशी बोलते तुमची पोरगी. चांगलं विचारावं, चांगलं बोलावं, कदर करावं तर त्याचाही जमाना नाही, भलाईचा तर जमानाच नाही आता बाई. राहू द्या बापा, कोण बोलन तुमच्यासोबत. चला चालली मी आता. जाऊ दे ना हो, कायले बोलतो तू? हा अव राहा लागते कनी मायबापाच्या घरी तर मोठे यानं राहा लागते बापा, भाऊ भावजाईच्या हाताखाली. असंच नाही आहे टिकणं. छाया जराशी साजरी रात जाणं माय, कायलेच फालतू वादविवाद करतो. हाय तर चांगली राय. आई बडावा देत जाय फक्त गोष्ट इले, आणि त्या सुनैले वरत चढून ठेवत जाय डोक्यावर, आणि पोरीले कुठंच जागा नको ठेवू तू. हा मया काहीच नाही आहे इथं. आई मला असं वाटलं होतं का माझ्या घर होय म्हटलं हे. माझ्या आई बाबाचं घर, इथं मी लाईनाची मोठी झाली, हा इथं खेळली, इथंच लग्न झालं आणि हे माझ्या घर होय म्हटलं. पण नाही आई खरंच काय म्हणते तर मला कोणी घरच नाही आहे. हा हा असं वाटून राहिलं मला आता का माझ्या हे घर माझ्या राहिलंच नाही, फक्त तुझ्या सुनाईसाठी आहे आता हे घर. पाय गेली तानानं, ताण तर भल्ला आहे तिले. अव हे टोपलं घेऊन जाय व तिकडे. अ छाया हे घेऊन जाय. <laughs> आता बाई कशी मजा येऊन राहिली ना. हा माय मोहिनी मजा तर येऊन राहिली, पण मोठे वाके होऊन राहिले हो तिचे. हा लहानसं लेकरू आहे, एवढाले कपडे थंडीच्या दिवसात धुवायला लावून राहिली तिले, बरं नाही बापा हे.
आता बाई तुम्ही कायले टेन्शन घेता, 2-4 दिवसाची तर गोष्ट आहे, त्या राहतच नाही इथं। आणि तुम्हीच तर म्हणता ना तुमच्या पोरीचं घर चांगलं राहिलं पाहिजे म्हणून, गेली पाहिजे म्हणून घरी, मग तेवढ्यासाठी तेवढं तर करा लागन, तेवढी तकलीफ भोगा लागन ना त्याले। आम्हाला काय, आम्हाला थोडी जड आहे की एका जणाला करणं एका जणाचं करणं, आम्हाला जड नाही आहे। पण तुम्हीच पहा बाबा तुमच्या पोरीचं घर फुटन, मग राहू देतो, नाही सांगत मी कोणतं काम लागन तर। हो तेही बरोबर आहे तुझं, बरं जाऊ दे, करू दे कष्ट 2-4 दिवस, तसंही तिनं काही जास्त कामं केले नाही आहे, करू दे। इथं कामं केल्यापेक्षा म्हणून तिथं करणं पुरते म्हणून, हेच कामं त्याचे केले तर त्याले तरी माया राहीन म्हणून अशी म्हणून चालली तरी जाईन बापा। चाल मीच घेऊन जातो हे टोपला, आता कोणी नेणार नाही, इथंच पडलं राहीन आणि राहिलं मग मग तिकडेच पाहत बसन कुठं गेलं कुठं गेलं, भांडे धुवाले अजून कामात पडन का व। होय वैशाली, काऊन तिच्यासाठी बेसन भाकर केली व? हा तिले अर्जुन होईन ना, लेकरू लहान आहे ना तिचं, असं नका देऊ तिला काही खाले। हा चल कामं सांगता तर सांगता, पण असं काही खाले देत नका जाऊ तिले बेसन मेसन भाकर माकर। आता बाई नाही, बेसन भाकर तर नाही केली मी आता काय म्हणते साजरं जेवायला दिलं तिले। कोण म्हणे तुम्हाला बेसन भाकर केली म्हणे? तू सांग आता, ते खोटं बोलली असती, पण तिचं ताट तसंच आहे ना, जेवली नाही ना ते, मी नाही जेवत म्हणे, हे म्हणे मला त्रास होते म्हणे, तिला पहिलेच बेसनानं त्रास होते, पोट दुखते तिचं, आणि कायले दिली हो तिले? मोहिनी त्या दिली का व? काऊन दिली बेसन भाकर? एवढा साजरा स्वयंपाक केला होता मस्त, त्याच्यातलंच देते ना, आपल्यासाठी जे केलं तेच त्याला देते, माणूस होय ना शेवटी ते। हा असं काय म्हणते तर अद्दल घडवायची आहे म्हणून असं खा प्यायला नको देऊ, खा प्यायला साजरं दे त्याले। आता बाई मला माहीतच नव्हतं त्याला पोटाला त्रास आहे म्हणून। बरं ठीक आहे, त्याला सांगा ते खाऊ नका म्हणा, मॅच केलं होतं ते, मला असं वाटलं का त्याला चांगलं खायची सवय आहे म्हटलं, हे खाईन तर त्याचं मन अजून होईन म्हटलं, म्हणून दिलं होतं म्या। पण आता ठीक आहे, जातो मी ना घेऊन येतो उचलून तिचं ताट, आणि काय म्हणते तर त्याला म्हणून मी का दुसरं जेवून घ्या म्हणून तुम्ही। हां आहे ना वैशाली ताई सगळं शिल्लक? हो शिल्लकच आहे, आपण जेवायचंच थाव अजून घेऊन ये ननद बैले बोलून, इथं किचनमध्ये जेवून घेऊ आपण। हो हो मोहिनी जाय बोलवून आण तिले। हां हे असं काही बरोबर नाही बापा, चांगलं करत जा, चांगल्या वागत जा, एवढा काही बेकार नका वागत जाऊ, एवढं काम करून राहिली माई पोरगी तुमच्या घरी येऊन। आता बाई असं आहे तुमचं, तुमचंच मन दुखून राहिलं आता, आता तुम्हीच म्हणता का अद्दलही शिकवा, आता म्हणता का तुमचं मनही दुखून राहिलं, मग आता करावं तर काय करावं आम्ही? मग चांगल्या चांगल्यानं नाही होणार असं, मग नाही येईन त्याच्या मनात का त्याचं सासर चांगला आहे म्हणून, असं येणार नाही त्याच्या मनात मग। पहा मग तुम्हीच। बरं ठीक आहे, फक्त खा प्यायला चांगलं द्या तिले, कामाधंद्याचा काही विषय नाही, काम करून घेतलं तरी चालते। ठीक आहे मग आणतो मी जाऊन। आता बाई मोहिनी वय मग ते बदला जर घ्यायला लागली ना तर पुराच घेते। हा तुम्ही अशा माणसाच्या आता सूत्र देऊन दिलं का झालं? सूत्रधारच बनवून टाकलं तुम्ही मोहिनीले, आणि मोहिनी काय करून कधी सांगता येत नाही म्हटलं आता बाई। नाही ते करून गिरून राहिली तर बरोबरच करून राहिली, मी काय म्हणते तर मग हाय म्हणा मंदा मंदात बोलायले काही ना काही टोकायले तिले, एवढं काही होऊ नाही देत मी वाईट, मी चांगलं करासाठीच म्हणून राहिली माया पोरीचं। आता कसं बाई तिनंच केलं नाही, स्वतःच्या हातानं घर पडून राहिली ना मायबापाचं, बरोबर आहे का हे? हां तिला हे समजत नाही का आपण किती दिवस राहू इथं? हां शेवटी पोरच करन सुनाच करन बाबा यायचं, ते समजून नाही राहिलं तिला, ते समजलं पाहिजे ना। हो बरोबर आहे आता बाई तुमचं. बरं बसा ना मग आता जेवून घ्या. काय आता येते मोहिनी येते, जाऊन जेवून घेऊ आपण आता, माणसाचे तर झाले जेवण.
हो बापा, आता ते याचं सुमितचं पाहा लागन हो. आता हिचं तर ठीक होऊन जाईन, पण आता त्याचं, आता पोराची जिंदगी बसली पाहिजे ना बाई. आता ते घुबडतोंडी गेली तर आता काय माहीत बाई, आता त्याच्यासाठी दुसरी पोरगी पाहा लागन ना. आता बाई मी काय म्हणतो, माझ्याकडे आत्याची एक पोरगी आहे, जराशी काडी सावळी आहे पाहाले, तर सुमित बापूजीसाठी पाहिता काय? आता साजरे आहे, नोकरीवाले आहे, तर ते लोक देऊ नाही देऊन, लग्न व्हायचं आहे पोरीचं, तर पाहता काय दिले? असं ठीक आहे ना, पाहून घेऊ ना. पण आता त्याला विचारायला लागन ना बाई पहिले. आपल्या मनानं कसं का पाहायला जाऊ बापा कोणाची पोरगी, आपण हो म्हणा, त्यांना जर नाही म्हटलं तर मग त्याच्यापेक्षा त्याला विचारपूस करतो ना पहिले, काय आहे त्याच्या मनात काय नाही, आणि मग पाहतो. बरं आता बाई ठीक आहे, तुमच्या मनानं. मी सहज विचारलं बापा, आता ते हाय म्हटलं, आणि नोकरीचाही पोरगा आहे, सगळं बरोबर आहे म्हटलं, स्वभाव नाही चांगले आहे म्हणून म्हणून राहिली. नाही तर मग आता पोरी भेटायला किती कठीण जाते. एक तर त्याचं लग्न झालं आहे, बिना लग्नवाल्यालाच तर पोरी नाही भेटून राहिल्या आता बाई, तर लग्न झालेवाल्याची काय हे लागली आहे? नाही व, असं नको समजू वैशाली, माया पोराले लय पोरी भेटते म्हटलं, नोकरी आहे ना त्याले बाई सरकारी, हं? तरी त्याला भेटत नाही म्हणतं, किती पैसे कमावते तो. हा, अरे चांगले चांगले लोक पोरी देते त्याले. ठीक आहे आता बाई. काऊन आली नाही का ती अजून? येत नाही म्हणते का, जेवत नाही म्हणते का आता? आता बाई भल्ला राग आलाय तुमच्या पोरीले. येतो म्हणे असं झटक्यानं बोलली आणि बस दरवाजाच लावून घेतला माझ्या तोंडावर. येत नाही म्हणे मी, जाय म्हणे तिकडे म्हणे. आम्ही पहिले येतो म्हटलं आणि मग येत नाही म्हणे, दरवाजा लावून दिला, असं कसं? काय माहित वैशाली, ते ठिकाणी फोनवर बोलून राहिल्या कोणासोबत होतं, मला असं वाटतं भाऊसोबतच बोलून राहिल्या काय बोलून राहिल्या होत्या. मला गमत नाही, असं नाही तसं नाही, चांगलं नाही, असं काहीतरी बोलून राहिल्या होत्या बापा. आणि मग मी असं म्हटलं का नाही येतो झटक्यानं म्हटलं, दरवाजा लावून घेतला आणि जाय म्हणे, नाही येत म्हणे असं म्हटलं बापा. येऊन गेली मग मी वापस. आता येते का नाही येत माहित नाही. बरं जेवून घ्या आपण, जेवतीन मग त्या भूक लागली म्हणजे.
असं आहे, परीसाठी काय काय नाही केलं मी. माझ्या परिवारात जवळ राहिलो नाही, परिवार सोडून गेलो, हा घर जवळ चाललो गेलो तिच्यासाठी. तिनं काय केलं शेवटी? शेवटी एका पोरासाठी मला सोडून चालली गेली. पैशाची तर कमी नव्हतीच माझ्याजवळ, कमी कायची होती मला हे समजलं नाही का ते मला सोडून गेली एवढ्या लवकर. हं? आणि आता आता मी करू काय, मला काहीच समजून नाही राहिलं.
सुमित काय करून राहिला रे?
आई ये ना ये, काय म्हणत होती, झोपलीच नाही अजून?
काय झोपू रे, काय झोप लागन त्या बाईले? का ज्याच्या घरात परेशानीच परेशानी आहे, पोराच्या जीवनात दुःख, पोरीच्या जीवनात दुःख बापा. हा काय झोप लागन रे? घंटाभर त्या छायाच्या खोलीत जातो बापा. आता तू दरवाजा उघडा दिसला, म्या म्हटलं ह्या झोपलाच नाही वाटते म्हटलं अजून, म्हणून इकडे येऊन पाहिलं तर बसलाच होता तू, काहून झोप नाही येऊन राहिली काय?
आई कायचं दुःख, कोणाच्या जीवनात दुःख आहे? हं? कोणाच्या जीवनात दुःख नाही, सगळं तर व्यवस्थित आहे. दादाचं व्यवस्थित आहे, दुसऱ्या दादाचं व्यवस्थित आहे, आणि काय म्हणते तर छायाताईचं व्यवस्थित आहे. मग मग काय बिघडलं आता? आता तेवढं तर चालूच आहे ते आई. हा ते छायाचं काही दुःख होय काय ते? आता काय 4 दिवस राहीन राहीन राग आहे तोपर्यंत, आणि चालली जाईन मग.
तुले काय वाटते रे सुमित, तू असं हसून हसून बोलशील तर तुझे दुःख मला समजणार नाही काय? हा, परीचं दुःख आहे ना तुले, ते सोडून गेली त्याचं दुःख आहे ना. चल तशी सोडून गेली तर माणसाला एवढं दुःख होत नाही, पण दुसऱ्यासोबत गेल्यावर किती दुःख होते रे. हा, साऱ्या लोकांना पाहिलं बापा तिले सोडून जाताना तुले. हं? तुझ्या मनावर असर तर होतच असेल त्याचा. बयाच आमच्या समोर हसतो तू नाही.
आई आता काय करू सांग, आता ती गेली तर मी जाऊ काय तिच्या बरोबर कुठं घर सोडून चाललं जाऊ काय? आता मला तर माझी जिंदगी पास लागली कनी.
हो, तुझी जिंदगी पाय तू, तसं नाही म्हणत मी. मग काय म्हणतं, लग्न करता काय दुसरं? हा, पाय लग्न करत असन तर त्या बिंदूच्या त्याची पोरगी आहे म्हणती एक लग्नाची, तर करत असशील तर पाय बापा, नेतो तुला पोरगी दाखवासाठी, तू इच्छा जर असन तर.
आई लग्न गिग्न करायची काही इच्छा नाही आहे मी दुसरं. अन आई तुला सांगू काही एक गोष्ट, परी म्हटलं तिच्या बाबाच्या घरी आहे.
तिच्या बाबाच्या घरी काऊन रे? ते तर त्या पोरासोबत गेली होती ना कोण्या, मग त्याच्यासोबत असन ना लग्न बिग्न केलं असन तिनं नाही?
आई नाही तसं नाही झालं ते. ते माहित आहे काय, त्याच्यासोबत गेली होती का नाही ते, ते काही पोरगं चांगलं नाही आहे आई, त्याचं अजूनही दुसऱ्या पोरीसोबत काही चालू होतं वाटते. तर त्यानं काय केलं, परीले विकलं होतं आई 80 लाखात. तर मग माझ्या सोबती आई एक, म्हणजे त्याचाच सोबती त्या पोराचा, तर त्यानं मला फोन केला आणि सांगितलं. तर गेलो होतो मी, पोलीस गिलीस नेले होते, तर त्याला अंदर टाकला आई आणि परीची सुटका केली. तर परी आता तिच्या बाबाच्या घरी आहे.
बापा काय बोलतो रे? हा बापा बापा सुमित, एवढी मोठी गोष्ट झाली आणि ते आम्हाला सांगितली नाही रे.
आई त्या दिवशी मी असा शॉक झालो होतो जेव्हा मला तो पोरगा सांगायला आलता का नाही, राजू नाव आहे त्याचं, त्यानं माहिती आहे का मग 2-4 दिवस तिला घरी ठेवलं स्वतःच्या, आणि लपून ठेवलं होतं त्यानं, लपून आणलं होतं तिला घरी, नाही तर ते घेऊन गेले असते विदेशी इले परीले. हो म्हणून मग त्यांना लपून ठेवलं, मग मला सांगायला आला, मग मी गेलो, मग मी पोलिसाला सांगितलं, पोलीस माझा मित्र नाही काय, तर त्याला सांगितलं. तर मग तो माहिती आहे काय आला तिथून, नेलं त्याला पकडून, तर आता तो जेलमध्ये आहे. आणि परीले मग तिच्या बाबाच्या घरी सोडून दिलं, तिच्या बाबा घ्यायला गेले तिले, सांगितलं तिच्या बाबाले, झाली म्हटलं पोरीकडून चूक म्हटलं तुमच्या, तर घेऊन या म्हटलं. मग माझ्या मामाजी म्हणे असं करा म्हणे बापूजी, बापू तुम्ही घेऊन या ना म्हणे आता म्हणे पोरीले म्हणे. मी म्हटलं नाही, मी नेत म्हटलं, सध्या तुमच्याच घरी राहू द्या म्हटलं.
असं बापा बापा लयच मोठी गोष्ट झाली रे हे तर. हा पाय पैशासाठी त्याच्या मागं धावली, साजऱ्याला सोडून दिलं आणि त्या गोजऱ्याच्या मागं धावली बापा. हा मोठा साजराच होता तो, त्याच्या मागं धावली आणि पाय बरं शेवटी त्यानं काय केलं तर काय भेटलं इले काही ना काही. हं? जाऊ दे, असं होते वांगल्यासोबत वांगलं आणि चांगल्यासोबत चांगलं म्हणते ते, यालेच म्हणते. जाऊ दे, तू काय करतं मग आता? तिला आणतं म्हणतं का दुसरं करतं म्हणतं?
आई दुसरं नाही करत मी आता, आनंद तिले मी, तिले तिची चूक समजू दे पहिले, काही दिवस तिले राहू दे एक तिले, हा तिले जेव्हा जाणीव होईल तेव्हाच तिले आनंद मी, तोपर्यंत नाही आणत.
ठीक आहे. फक्त आता माहिती आहे काय, घरात नको सांगजो ही गोष्ट कोणाले, कसं आहे मजा उडवतीन तुही मग. हं? बस गेली ना असं झालं तसं झालं काही सांगून देजो आणि मग आणली, बस एवढंच सांगजो आता.
हा बाई ठीक आहे.
झोप आता, जास्त विचार नको करू, जास्त विचार केल्यानं काही नाही होत. काय भेटते रे विचार करून, आपलं डोकं खराब होते फालतू. झोपून राह.
आई आई हो, हां बोल ना, काय म्हणतं? काय हो जवायचा फोन आलता म्हणते तुले? काय झालं मग? काय म्हणे जवई? आई ते म्हणे मला ये म्हणे, येत नाही काय म्हणे, तिथंच राहायचा विचार आहे काय म्हणे आता? हां जीवनभर तिथंच राहशील काय म्हणे, तिथंच राहायचं असेल म्हणे तुला तर सांग म्हणे तसं. मग मग मी तुले म्हणे फारकतीचा कागद पाठवतो म्हणे, असे म्हणे मला. असं आता फारकतीवर आले काय ते? मग त्या काय म्हटलं हो म्हणा लागत होतं. हा येत नाही म्हणा मी आता इथंच राहतो म्हणा, द्या म्हणा फारकती देता तर. अमाय आई कशी बोलतो हो तू? हां फारकती द्या म्हणा देता तर, इथं काय करू मी, इथं बसू काय जिंदगीभर? हां तुमचे भांडे घासत ना तुमचे कपडे धुवत, त्याच्यापेक्षा तर मला माझ्या सासरी सुख आहे बाई. आणि तू म्हणतो मला काय घेऊन घे फारकती, कमालची माया आहे तू तर. अमाय काय करतं तिथं जाऊन मग? छाया तुझी सासू तरात देते ना तुले? हां सासू तरात देते, ननद तरात देते, नवरा तरात देते, ऐकत नाही तुझ्या काही नाही, तुझ्या इकून कड घेत नाही. मग मग काय करतं तिथं? राहू दे, राही इथंच आपल्या इथं मस्त आपल्या वावर शेत आहे आणि तुला हिस्सा भेटते त्याच्यातला, मस्त आपले जात जाजो आणि आपलं लेकरू आहे आणि तू आहे, बस कर कर नाही आणि खाणं आहे करत जाय. आणि काय होते भाऊ भावजाईचं केलं तर? सासू त्या सासूचं नवऱ्याचं केल्यापेक्षा आपल्या भाऊ भावजाईचं सावडत बसावं इथं, बरोबर नाही काय? राहू दे, जाऊ नको आता, मी तर हेच म्हणतो बाबा तुले. आई एवढ्याशा गोष्टीसाठी काय मग मी इथं राहू काय घर सोडून? कमालच आहे तू इथं. माया सासूपेक्षा तर तू जास्त बोलतो त्या सुनाईले, नाही रे बोलतच राहतं बोलतच राहतं तरी त्या जाते काय घर सोडून? हां आणि मला म्हणतो का राय आता इथं जाऊ नको, कमालचीच आहे तू. काय झालं ना बाई, काहून तुम्ही अशा जोरानं कल्ला करून राहिले? बाबूची तब्येत गिब्येत चांगली आहे ना? बाबूची तब्येत चांगली आहे वहिनी, माहीत आहे काय तुमच्या जवायानं मला हे पाठवलं फारगती कागद पाठवतो म्हणते, असे म्हणते, तिथंच राही म्हणते त्या माईच्या घरी आता. हां म्हणून मी आईला सांगून राहिली. खरंच ना बाई चांगली गोष्ट आहे ना मग, तुम्हीच तर म्हणे इथंच राहतो म्हणे, मी आता जात नाही म्हणे, मग चांगलंच तर झालं, मग राहू द्या पाठवा म्हणा, येत नाही म्हणा मी आता, बरोबर आहे की नाही आता बाई? हो बरोबर नाही तर काय, तर अशीच तर म्हणे इले असंच तर पाहिजे होतं मग, आता करून राहिली बापा कुचकुच. आई तुझे डोकं फिरलं काय आता? सुनाईच्या बरोबर सुनाईला तर वाटतच असून तुया नंदीचं घर फुटलं पाहिजे म्हणून, कधी कधी फुटते आणि कधी कधी ते इथंच राहते आमच्या सावळासाठी. हां पण तू तू मै मायाच होई नाही, तू तर माझ्या सासूपेक्षाही काय म्हणते तर मै वाईट चित्त बाई. हां असं नाही केलं पाहिजे माईनं पोरीचं. चल जातो मग मी आता, उद्या परवा चालली जातो माझ्या सासरी. तुम्ही तिघी सासा सुना एकापेक्षा एक आहे म्हटलं आई, एकापेक्षा एक काय म्हणते, एकही जण माझ्या भलं सात चावून नाही राहिली. सगळे असं वाटते का कधी कधी हिचं घर फुटते कधी कधी इथंच राहते. आज पाहिलं नाही काय? हां या लहान वहिनीनं मला केवढे मोठे कपडे धुवून दिले धुवाले, हां भांडे धुवून दिले एवढे मोठे घासाले. माझा विचार केला तुम्ही जरासा? सारा अंग दुखून राहिलं म्हटलं माझ्या आई, मला झोप नाही येऊन राहिली म्हटलं, अंग ठणकून राहिलं माझ्या सारं. माझ्या घरी तर मला एवढं कामही नाही आहे, कामवाली बाई आहे, हेच येते भांडे धुते कपडे धुते, तुम्ही तर मला कामवाली बाई बनवून टाकलं इथं.
जशी काही ननद झाली ना कामवाली, असंच काम झालं. ननदबाई, घरातले काम केले म्हणजे काय माणूस कामवाली बनत असते काय? मग आम्ही करतो आमच्या घरातले एवढे कामं. हा, माझ्यापेक्षा जास्त तर ह्या वैशाली ताई करते. मग काय झालं काय? कामवाल्या झालो काय आम्ही घरातल्या? हं? घरातल्या सुना घरातले कामं करत नाही काय? घरातल्या पोरी कामं करते. मग तुम्ही पोरगी आहे ना या घरची बापा, तुमचंच तर घर होई हे. बार बार कशा म्हणता आम्हाला मायच घर होय, मायच घर होय? मग तुमच्या घरातलं काम तुम्ही नाही कराल तर काय आम्ही करावं का बापा? आम्ही तर दुसऱ्याच आहे, परक्याच्याच आहे. नाही नाही नाही, मला नाही करायचं तुमच्या घरातले कामं, तुम्हीच करा. मी जातो माझ्या घरी, माझ्याच घरचे कामं करेन बापा मी याच्यापेक्षा. मला तर फक्त स्वयंपाकच करायला लागते माझ्या घरी, बाकीचे कामं तर करायला बाईच आहे. त्याच्यातही हातभार लावू लागते माझी सासू मला स्वयंपाक करायला. हा, निदान लेकरू तरी पाहिजे. तुम्ही तर लेकरूही तूच पाय, कामही तूच कर. जसं काही मला तुम्ही पगारच देऊन राहिला महिन्याचा. हा, पाहिलं तर खडकूचा हे नाही आहे तुमचा. मला काय म्हणते, धडाचे कपडे नाही घेतले दिवाळी आली तर. हं? सांगून राहिला मोठ्या. ननदबाई, हे घर कोणाचं आहे मग? तुमचंच तर आहे ना? तुम्हीच तर म्हणता माझ्या बाबाचं घर आहे, माझ्या बाबाचं घर आहे. हा, मग आपल्या बाबाच्या घरी आपल्यालाच करावं लागते सगळं. काहून आम्ही आमच्या बाबाच्या घरी काम करतो. तुमच्या बाबाच्या घरी तुम्ही काम करता वहिनी, पण एवढं एवढं करत असते काय? जीवाच्या वर तर काम करायला लावता मले. मी काय एवढे कामं करतो पहिलेही नाही करू मी. हा, एवढे कामं मी कधी केले नाही म्हटलं. माझ्या सासरी ते मला सुखच सुख आहे सगळं. आणि तुम्ही काय म्हणता माझ्या घर फोडायला निघाल्या काय आता? मग जातोच म्हणतो काय, राहत नाही म्हणता आता इथं आहे ना? नाही, मी नाही राहत आता इथं. त्यानं मला म्हटलं मी घ्यायला येतो म्हणे, येतील तर ये म्हणे, नाही तर मग म्हणे डायरेक्ट म्हणे तोडूनच टाकतो म्हणे आता. बरं बाबा, आता तू जातोच म्हणतो तर मग आता काय म्हणू मी? मी तर म्हणून राहिली बाई थांब म्हणून इथं. तू याच घर, तू याच सगळं, तू याची स्टेट, त्या बापानंच कमावलं सारं. आणि मग असं आहे, सारख्या मार्गाने कोणालाच काही समजत नाही. जेव्हा आपण उलटा मार्ग वापरतो का नाही, तेव्हाच डोक्याले थोडीशी चालना भेटते माणसाच्या. असं म्हणते, ही गोष्ट काही चुकीची नाही आहे. चला मग आता आमच्या ननद बाई आली बा अक्कल, आता जातो म्हणते त्याच्या सासरी. आता तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर, पाठवाव का नाही पाठवाव? तर पहा मग याच्यासाठी आपले भाग रोजचे, उद्याचा व्हिडिओ पहा, त्याच्यात पहा आता तुम्हाला काय सांगायचं आहे काय नाही कमेंटमध्ये सांगा, आपल्याला कळवा. भेटू मग आपण उद्याच्या भागात. आता तोपर्यंत मोहिनीला रजा द्या तुम्ही, पण आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि हाईप पण द्या. चला मग भेटू आपण उद्याच्या भागात. तोपर्यंत माझ्या सगळ्या बहीण भावांना खूप खूप धन्यवाद. चला मग भेटू आपण उद्या.